नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणामध्ये आपण आज उपवासाची batata sabudana chakli बघतोय. चकली एकदम चौपट फुलणार आहे. साचा मशीन न वापरता एकदम चौपट फुलणारी चकली एकदम खुसखुशीत होते, खायला एकदम ढिसूळ आहे आणि करायला पण एकदम सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही. एकदम खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि वेळ न घालता चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी 1 किलो साबुदाण्याची चकली बनवणार आहे. तर आदल्या दिवशी रात्री जसं आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजत घालतो ना, तसा साबुदाणा भिजत घालायचा आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, असं मस्त हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचा आणि मग ते पाणी ओतून द्यायचं, 1-2 पाणी ओतून द्यायचं. आणि मग आपण जसं साबुदाण्यासाठी पाणी ठेवतो ना, किंवा एक पेरभर साबुदाण्याच्या वर पाणी राहिलं पाहिजे, अशा प्रमाणात आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. म्हणजे खिचडीसाठी जसा भिजत घालतो ना, सेम तसा साबुदाणा भिजत घालायचा आहे. रात्रभर छान भिजू द्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी छान साबुदाणा भिजला जातोय. आता 1 किलो साबुदाण्यासाठी मी इथे 2.5 किलो बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. बघा, साबुदाणा पण मस्त छान भिजला गेला आहे. 1 किलोसाठी 2.5 किलो बटाटे एकदम परफेक्ट माप आहे. अशी जर चकली बनवली तर एकदम खुसखुशीत होते, खायला खूप चविष्ट होते. तर आपण आता हा साबुदाणा बाजूला ठेवूया. आता हे उकडलेले बटाटे असं किसणीला किंचित 2 थेंब तेल लावायचं, चोळून घ्यायचं, म्हणजे मग किसणी खूप चिकट होत नाही. आणि असा हा बटाटा किसून घ्यायचा किंवा पुरणाच्या गाळणीने सुद्धा पुरण जसं आपण पुरण गाळणीने काढतो ना, तसं हा बटाटा पण काढू शकता. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटत असेल तसं करू शकता. असं किसणीने पण किसलं ना पटकन होतं. किसणीने कसं बटाटा पटकन किसला जातो ना, हे उकडलेले बटाटे आहे पटपट होतात. अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घ्यायचे. बटाट्याचे तुकडे वगैरे अजिबात राहिले नाही पाहिजे, नाही तर मग ते चकली करताना ते अटकतात आणि मग चकली व्यवस्थित पडत नाहीत. तर बघा, सर्व बटाटे किसून घेतले. आता इथे एक मोठं पातेलं घेतले. 1 किलो साबुदाणा आहे ना, त्यासाठी लागणार आहे 2 लिटर पाणी. पण सुरुवातीला आपल्याला हा एक पावशेरचा ग्लास आहे, 6 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे आणि 2 ग्लास पाणी बाजूला गरम होण्यासाठी ठेवायचे. सुरुवातीला 6 ग्लास टाकायचं म्हणजे 1.5 लिटर. त्यामध्ये पोहे खाण्याचे मी 2 चम्मच मीठ घातले. मीठ तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. पाण्याला एकदम मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आली का पाणी व्यवस्थित मिक्स करून द्यायचे, कारण मीठ पण टाकले ना ते व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता पाण्याला उकळी आल्यानंतर जो भिजवलेला साबुदाणा आहे ना, तो मोकळा करून घ्यायचा आधी आणि तो या पाण्यामध्ये टाकायचा. आता महत्त्वाची टिप म्हणजे हा साबुदाणा ह्या पाण्यात मस्त शिजून घ्यायचा. जेवढा साबुदाणा छान शिजेल ना तेवढी चकली खुसखुशीत होते. आता बऱ्याच वेळा काय होतं, गरम पाण्यात रात्री भिजत घालून सकाळी करता, तसंच मळता. कच्ची चकली केली ना, करायला सोपी आहे प्रोसेस थोडीशी, पण चकली एकदम कडकडीत होते, खुसखुशीत होत नाही आणि जास्त फुलत पण नाही. अशी प्रोसेसने चकली केली का खूप फुलते छान आणि खायला पण एकदम ढिसूळ लागते. तर बघा, एक 5-7 मिनिटानंतर आपला साबुदाणा शिजत आला आहे, म्हणजे पूर्ण घट्ट झाला आहे. अजून साबुदाणा व्हाईट दिसतोय. त्यामध्ये पुन्हा मी 1 ग्लास गरम पाणी टाकले. पहिले 6 ग्लास आणि आता हा 7वा ग्लास पाणी घातले.
हा एक ग्लास पावशेरचा आहे आपला. प्रत्येकाच्या घरात शक्यतो पावशेरचाच ग्लास असतो पाण्याचा, म्हणजे पावशेर पाणी बसतं 250 मिली. असे 8 ग्लास पाणी लागले. सुरुवातीला 6 ग्लास टाकायचं, नंतर थोडं शिजत आलं घट्ट झालं का 1 ग्लास टाकायचं. तर बघा साबुदाणा अजून हलवताना असा हाताला घट्ट वाटतोय आणि व्हाईट दिसतोय, असा ट्रान्सपरंट काचेसारखा झाला का समजायचं आपला मस्त साबुदाणा शिजलाय. तुम्हाला 8 ग्लासऐवजी थोडंसं जास्त पण लागू शकतं, अर्धा ग्लास किंवा कमी पण लागू शकतं. थोडासा अर्धा ग्लास कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. तर बघा पुन्हा मी शेवटचा 8वा ग्लास पाणी घातले, म्हणजे 2 लिटर पाणी 1 किलो साबुदाण्यासाठी परफेक्ट आहे. बघा खीर मस्त शिजली गेली आहे, एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागली. गॅस मंद करायचा, कारण साबुदाणा बुडाला लागू शकतो, मग त्याचा वास वगैरे येऊ शकतो. इथे तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता, पण ती घरी दळलेली टाका, नाही तर मग हिरवी मिरची जर तुम्हाला जसं आवडत असेल तसं. तर आम्हाला हिरवी मिरचीच आवडतं म्हणून मी इथे हिरवी मिरची टाकली, एक साधारण 2 ते 3 चम्मच टाकली. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एवढी मिरची टाकली तर काय तिखट वगैरे अजिबात होत नाही. तर बघा मस्त एकदम साबुदाणा मस्त शिजला गेला आहे, एकदम असा ट्रान्सपरंट दिसतोय आणि हलवताना एकदम हलका लागतो. आणि आपण 2.5 किलो बटाटे मस्त किसणीवर किसून घेतले. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आपला साबुदाणा मस्त शिजला गेला ना, नंतर हे प्रोसेसला काय गॅस चालूच पाहिजे असं काही नाही. गॅस बंद करून दिला आहे आणि आता हे फक्त एक जीव करून घ्यायचे. तुमच्या कसा मोठा चमचा वगैरे नसेल, तुम्ही लाटण्याने किंवा छोटा घोट्या वगैरे असेल तर त्याने सुद्धा पटकन मिक्स होतं. तर बघा छान सर्व बटाटे, चकली, मीठ, मिरची सर्व मिक्स झाले. मिश्रण बघा खूप पातळही नाही आणि घट्टही नाही. जास्त पातळ पण असले ना चकली गोल व्यवस्थित टाकता येत नाही आणि आकार पण त्याचा व्यवस्थित छान येत नाही. मिश्रण बघू शकता छान शिजलं गेले. आता इथे मी सोऱ्या मशीन काहीच वापरणार नाही. तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते. अशी तेलाची किंवा एखादी पायपिंग बॅग अशी कुठलीही पिशवी घेऊ शकता आणि तुम्हाला जसं जाड बारीक हवी ना चकली त्या आकारामध्ये त्याचा एका बाजूनं कोपरा कापायचा. आता ही माझी तेलाची पिशवी होती ना, त्यातच मी बनवणार आहे. अशी पिशवी कशी थोडीशी जाड असते, त्याच्यामुळे हाताला चटका वगैरे अजिबात बसत नाही. थोडंसं हातात धरता येईल असं मिश्रण टाकायचं आणि बघा जाड बारीक जसं असेल तसं होल कापून घ्यायचं आणि चकल्या पाडायच्या. सोऱ्याने काय होतं, दोन्ही हाताने म्हटलं का दाबायला पण जोर लागतो, त्याच्यामुळे हाताला पण दुखतं. सोऱ्याने चकली करायची म्हणले का हात खूप दुखतात आणि ते बारीक असल्यामुळे पटपट भरायला लागतं, त्याला डबल माणूस लागतं. त्यापेक्षा ह्या खूप पटीनं भारी आणि पटकन होणाऱ्या चकल्या आहेत. तर बघा पिशवी भरली ना फक्त चकली पाडायचं काम आहे. 3-4 सोऱ्याचं मिश्रण एका पिशवीमध्ये बसतं आणि करायला पटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही. 1 तासाचं काम हे अर्ध्या तासातच होऊन जातं. हा पण फायदा आहे, वेळेची बचत पण होते, चकली पण छान होते आणि सर्व एकसारखी होते. तुम्ही एकटे असाल तरी कितीही चकल्या करू शकता.
आणि बघा एकदम गोल मस्त अशा चकल्या पडत आहे. चकली गोल दिसली की एकदम छान वाटते. चकली म्हणलं की ती गोलच आली पाहिजे. तर अशा प्रकारे सर्व मी चकल्या ह्या पिशवीनेच पाडून घेते. बघा साबुदाणा पण मस्त शिजला आहे, त्याच्यामुळे छान दिसतंय मिश्रण. सर्व चकल्या माझ्या पाडून झाल्या. आता मस्त ह्या कडकडीत उन्हात 2-3 दिवस वाळून घ्यायच्या. कुठलाही वाळवणीचा पदार्थ मस्त वाळूनच मग डब्यात भरायचा, म्हणजे तो वर्षभर खराब होत नाही. आणि तळल्यानंतर पण छान फुलतो. ओलचट जर राहिलं ना, चकली असो, कुरडई असो, पापड असो, फुलत नाही तेलामध्ये. त्याच्यामुळे तो कडकडीत वाळून घ्यायचा आणि मग डब्यात भरायचा. मग वर्ष काय 2 वर्ष पण खराब होत नाही. बघा 2-3 दिवस मस्त वाळून घेतला आहे. मस्त हिरवी मिरचीमुळे असं थोडीशी वेगळी दिसते लाल मिरची, जशी लाल चकली दिसते. चकली बघा वाळल्यानंतर किती छोटी दिसते, पण तळल्यानंतर ती तिप्पट चौपट फुलते आहे. तेल मस्त तापून घेतले. खूप कडकडीत पण करायचं नाही, खूप असं कमी पण ठेवायचं नाही, मध्यम असं तापून घ्यायचं. आणि टाकल्याबरोबर बघा तेलात उठली पाहिजे चकली, नाही तर तेल तापलेलं नसेल ना चकली फुलत नाही. आणि जास्त तापलेलं असलं का लाल पण होते. तर बघा मस्त तिप्पट चौपट आपली चकली फुलली आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते, चकली एकदम चौपट आपली फुलली आहे आणि झाली पण एवढी खुसखुशीत, दिसायला पण खूप सुंदर दिसते, अजिबात तिखट वगैरे झालेलं नाही. तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता, एकदम चौपट फुलली आपली चकली. अशा पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स पाळून जर तुम्ही केली ना, तुमची चकली एवढी खुसखुशीत होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.